नमस्कार मंडळी, हे बघा आमचं मक्का काढायचं काम चालू झालेलं आहे. बघा पावसामुळं मक्का कशी झाली बघू शकता आपण. किती नुकसान केलं आहे पावसानं. पूर्ण मक्का झोपली आहे. आता एक एक कणूस बघावं लागत आहे, ते पण शोधून पण सापडत नाही लवकर. आणि होपली सुद्धा आहे मक्का, छोटे छोटे कणसं पडले आहे. बघा किती नुकसान झालं आहे. चालू आहे आता काय करावं आता. लोक दिवाळी साजरी करत आहे आणि शेतकरी बघा काय करत आहे. बघा शेतीचे हाल, शेतकऱ्यांचे हाल बघू शकता आपण. दिवाळी कशी साजरी चालू आहे. बरी आहे ना मग दिवाळी शेतकऱ्यांची. बघा मक्का, अवकाळी पावसाचे परिणाम, पूर्ण झोपली आहे. चालू आहे आता थोडं थोडं मका काढायचं काम. खाली पण गारच आहे त्याच्यात अजून. बघा कशी पडली आहे मक्का. हे आटप.